हॅलो फ्रेंड्स, आज आपण अगदी झटपट तयार होणारे मोदक बनवणार आहोत, ते म्हणजे रवा मोदक. हे मोदक बनवायला अगदी सोपे आहेत आणि ते बनवताना कोणकोणती काळजी घ्यायची हे आपण आज बघणार आहोत. त्याचबरोबर रवा मोदक टाळूला चिटकू नये व चिकट होऊ नये यासाठी काय करायचं ते सुद्धा आपण बघूयात. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण कोणतीही रेसिपी करताना नेहमी वाटीचे मेजरमेंट घेतो, पण वाटीचा आकार कमी जास्त असल्यामुळे आपले मेजरमेंट चुकू शकते. त्यामुळे आपण अशा प्रकारे सगळ्या बाजूने सारखा असणारा डबा वापरणार आहोत, त्यामुळे आपले मेजरमेंट अगदी परफेक्ट बसेल. यामध्ये आपण हाफ भरेल एवढा जाड रवा घालणार आहोत. पुन्हा हाफ डबा आपण बारीक रवा घेणार आहोत. जाड रवा आणि बारीक रवा यातला फरक तुम्ही बघू शकता. जाड रवा व बारीक रवा दोन्ही घेतल्यामुळे आपले रवा मोदक जास्त चिकट होणार नाहीत व टाळूला सुद्धा चिकटणार नाही. हा रवा आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपण 2 टेबलस्पून साजूक तूप घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी तेल किंवा साधे तूप सुद्धा वापरू शकता. आता आपण यामध्ये सर्व रवा घालून घेऊया. आता आपण तुपामध्ये 10 मिनिटं रवा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. यावेळी गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे. रवा भाजत असताना आपण तो कंटिन्युअस हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो डागणार नाही. सुरुवातीला रवा आपण जेव्हा परतत असतो तेव्हा तो थोडासा परतायला जड जातो, पण जसा जसा तो भाजत जाईल तसा तसा तो परतायला हलका होईल. यामध्ये मी अजून 1 टेबलस्पून तूप घालत आहे. छान टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये 1 टेबलस्पून विलायची पावडर घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 10 मिनिटांनंतर व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण कढई बाजूला काढून घेऊयात. आता आपण ज्या डब्याने रवा मोजला होता त्याच डब्याने 1.5 वाटी दूध आपण इथे घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार व उपलब्धतेनुसार दूध व पाणी यांचे कॉम्बिनेशन बनवू शकता. फक्त तुम्ही जेवढे जास्त दूध घालाल तेवढा जास्त तुमचा रवा मऊ होईल.
दूध कोमट झाले आहे. आता आपण गॅस बंद करूया.
यानंतर रव्याची कढई आपण पुन्हा गॅसवर ठेवून ती लो फ्लेमवर ठेवणार आहोत. आता आपण अशा प्रकारे सर्व दूध थोडे थोडे करून यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून रव्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. यानंतर आपण यावर 5 मिनिटं झाकण ठेवणार आहोत, ज्यामुळे रवा छान फुलेल. यावेळी गॅसची फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. जर कढई पातळ असेल तर रवा अधनमधनं एक दोनदा हलवून घ्या. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊया.
आता याच डब्याने आपण 3/4 डबा भरेल एवढी साखर घालणार आहोत. साखर रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून आपण यावर झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून साखर लवकर विरघळेल. 5 मिनिटांनंतर झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे आपण यावर झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवायची आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रवा छान तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. रव्याचे मोदक बनवण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचे माऊलची गरज पडेल. या मोदकाच्या साच्याला आपण तूप लावून घेऊया. इथे आपण मोदकाला डेकोरेट करण्यासाठी तुळशीची पाने वापरणार आहोत, जेणेकरून गणपती बाप्पाच्या मोदकासोबत आपले आरोग्यसुद्धा राखले जाईल. तुळशीची पाने किती आरोग्यदायी असतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. एक तुळशीचं पान घेऊन आपण अशा प्रकारे मधल्या साच्यामध्ये ठेवणार आहोत. तुळशीचे पान आपण यामध्ये उलटे ठेवणार आहोत. यानंतर रव्याचा एक गोळा घेऊन आपण त्यावर अशा प्रकारे प्रेस करणार आहोत, जेणेकरून पान फिक्स होईल. उरलेल्या 2 भागांवर सुद्धा अशा प्रकारे आपण रवा लावून घेणार आहोत. आता साचा बंद करून आपण सर्व एक्स्ट्राचा रवा काढून टाकायचा आहे व व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. मोदकाचा बेस आपण व्यवस्थित फ्लॅट करून घेणार आहोत व एक्स्ट्राचा रवा काढून घ्यायचा आहे. यानंतर हळूवारपणे अशा प्रकारे साचा ओपन करायचा आहे. बघा किती सुंदर छान अतिशय सुंदर मोदक दिसत आहे. साच्यामुळे तयार झालेल्या कडा आपण अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत किंवा बोटाने प्रेस करून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. आपले साधे सिंपल हेल्दी असे रवा मोदक बनवून तयार आहे. तुम्हाला जर हे रवा मोदक आवडले असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.